नमस्कार, आपण पाहत आहात jansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक साहेब यांचा दौरा इस्लापूर सहस्रकुंड परोटी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित असलेले म- किनवटचे आमदार भीमरावजी केराम व हिमायतनगरचे आमदार अ, कोहळीकर कदम पाटील यांनी ज्या अ, समस्या या भागामध्ये उत्पन्न झाल्या होत्या, पिण्याच्या पाण्याच्या समस्याबद्दल इथं अ, सिंचन अ, क्षेत्र करण्यात यावं, अशा वेगवेगळ्या समस्या त्यांनी आपल्या अ, जिल्हा अधिकारी म्हणा किंवा मंत्रिमंडळामध्ये मांडल्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे डॅम होणार, काय होणार काय नाही, हे सर्व सविस्तर त्यांनी मांडणी केलेली आहे.
जवळपास सोळाशे कोटी रुपयाचे त्यांना तत्वता मान्यता मिळाली. सोळा सप्टेंबरला सोळा सप्टेंबरला जे मराठवाड्याची कॅबिनेट होते, सतरा सप्टेंबरला आपली त्याच्या एक दिवस पहिले कॅबिनेट होऊन त्याच्यात प्रशासकीय मान्यता मिळाली आणि एवढं मोठं यश आलं. आज किनवट तालुक्यातले तीन आणि हदगाव हिमायतनगर तालुक्यातले पहिला घारापूर, दुसरा बनसीचोली, तिसरा बेसरत पांगा, चौथा गोजेगाव असे साखळी पद्धतीने इकडचे ते मला नाव माहित नाही, परंतु इकडे सुद्धा तीन उच्च पातळी बंधारे आणि सर्वच्या सर्व जवळपास कामं चालू झाली. एवढंच नाही तर विदर्भ आणि मराठवाडा जोडणारे जवळजवळ सात मोठे पूल ज्याची किंमत पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये असे सगळे सगळे कामं चालू झाली. बाजूला चौथा खंड आहे आमच्या इकडे हिमायतनगरच्या बाजूला पेनगंगा नदीवर, तिथं सुद्धा पुलाचं काम चालू झाले आहे. एवढंच नाही तर आपले मंत्री महोदय यांच्या माध्यमातून आतापर्यंत मी दोन बैठका घेतल्या जे सहस्त्रकुंडचा प्रोजेक्ट आहे. एक बैठक बावीस तारखेला विधानसभेचं अधिवेशन चालू होतं, अर्थसंकल्पीय अधिवेशनात एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे आताचे जलसंपदा मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांनी तात्काळ त्या बैठकीला साहेब, मला वाटते कपूर साहेब सेक्रेटरी आहेत, ते सुद्धा हजर होते आणि बाकी मराठवाड्याच्या पाच सात बैठका होत्या. विशेष आवर्जून सांगू इच्छितो की साहेब हे शंभर कोटीचं टेंडर निघालं होतं वीस पंचवीस वर्षापूर्वी, परंतु त्यावेळेची परिस्थिती अशी होती की आम्ही ते काम बंद पडलं, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सहभागी होतो, परंतु त्यावेळेस सोळा गावं बॅकवॉटर मध्ये जाऊ म्हणजे बुडीत क्षेत्रात येऊ लागले, परंतु आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्याची दोन मीटरनं हाईट कमी केली, त्याच्यामुळे एकही गाव बुडीत क्षेत्रामध्ये जाणार नाही. जवळजवळ साडेसात हजार कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये आपले मंत्री महोदय नाईक साहेब सुद्धा त्यांचं सुद्धा आपल्याला खूप सहकार्य लाभणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये येत्या दोन ते चार महिन्यामध्ये जलसंपदा मंत्री महोदयांनी तात्काळ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्याला सुद्धा प्रमा मिळून जाईल. आणि हा बहुउद्देशीय प्रोजेक्ट आहे, याच्यात पंचवीस मेगावॅट लाईट जनरेट होणार आहे. आणि माहूर, किनवट, महागाव, उमरखेड आणि आमचा तरी शेवटचा असल्यामुळे आमच्या भागातल्या लोकांना फक्त तिथून पाणी लिफ्टद्वारे नेता येईल, परंतु खालच्या लोकांना सिंचनासाठी उपयोग होणार आहे. हा बहुउद्देशीय प्रकल्प येणाऱ्या पाच ते सहा महिन्यामध्ये त्यांना मंजुरी मंत्री महोदय सांगतील, पण मंजुरी मिळणारच आहे. परंतु त्याच्यापेक्षा तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, इथली बरीच मंडळी उपोषणावर सुद्धा बसली होती नदीपात्रात. या या वर्षीची जी पाणी वाटप समितीची संभाजीनगरला मराठवाड्याची आयुक्त कार्यालयामध्ये जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आवर्जून मुद्दा मी उपस्थित केला पेनगंगा नदीसाठी आणि जे राखीव जिल्हाधिकाऱ्याचा कोठा असते त्यांच्या माध्यमातून आपण पहिला छत्तीस दशलक्ष घनमीटरचा होता, आपण त्याच्यामध्ये चौदा दशलक्ष घनमीटर पाणी यावर्षी वाढवून घेतलं, म्हणजे पन्नास दशलक्ष घनमीटर पाण्याची वाढ केलेली आहे. त्याच्यामुळे काल सुद्धा मी सहा साडेसहा दशलक्ष घनमीटर पेनगंगा पात्रात पाणी सोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडून एक ऑर्डर आलेली आहे. मी समजू शकतो, कारण हे पिण्यासाठी राखीव पाणी आहे, परंतु लोकांचे एवढ्या मोठ्या प्रमाणात मोटर पंप आहेत, एक तर थोडा गेलं तर नाराजगी होते, परंतु पिण्याचं पाणी पिण्यासाठीच वापरलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, आता एक दोन दिवसामध्ये पाणी आपल्या कवठा किंवा मंगरुळच्या या जे बंधारा आहे उच्च पातळी वारंटाकडचा, तिथं सुद्धा पाणी पोहोचल. दोन ठिकाणी बैठका झाल्या, उमरखेडचे आमदार वानखेडे साहेब आणि डिव्हिजन एकचे कार्यकारी अभियंते दत्तक साहेब यांच्या माध्यमातून हातगावला एक बैठक घेतली, त्याचबरोबर उमरखेडला एक बैठक घेतली आणि तिथं सक्त सूचना दिली की खालच्या लोकांना आणि हे चार पाच गाव पाण्यापासून राहिलेले आहेत साहेब, तर येणाऱ्या काळामध्ये ही सुद्धा समस्या ज्यावेळेस हे उच्च पातळी इथं सहस्रफूट प्रोजेक्ट होईल हे सुद्धा समस्या सुटल्या जाईल. त्याचबरोबर आता मी बाकी विकासाच्या बाबतीत तर काही मंत्री महोदय आपल्या गावचे नातूच आहेत, त्याच्यामुळं ते सगळ्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. सोडवतात सुद्धा. या भागात मी आवर्जून एक आमच्या नाईक साहेबांच्या मिसेस मोहिनी वहिनी, मी लोकसभेला ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस एवढ्या उन्हातान्हात आमच्यासाठी उमरखेडला चिल्ली या गावी दोन हजार महिलांची एक सभा त्यांनी लावली होती. अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी सुद्धा आमच्यासाठी सहकार्य केलं. परंतु हा तो इलेक्शन मध्ये आज आताच ताईनं सांगितलं, बेबीताईंना किंवा तुम्ही सांगितलं की हा हारजीत होत असते, परंतु सगळ्यात तुम्ही दुःखाची घटना सांगितली. हारजीतीपेक्षा जे नाईक साहेब मी सुद्धा होतो, परंतु काही गोष्टी आपल्या हाती नसतात, जे नियतीला मान्य असतात तेच होते. त्याच्यामुळं ताई सुद्धा आमच्या बेबीताई नाईक साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी सुद्धा काम त्यांचं सुद्धा चालूच आहे. परत एकदा परोटी गावासीयांनी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपणास मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
वीस ते पंचवीस वर्षापासून हिमायतनगर ते किनवटपर्यंत जो पैनगंगा नदीचा जो भाग आहे या भागामध्ये कसल्याच प्रकारे डॅम नाही किंवा जलसिंचनाचा भाग नसल्या प्रकार नसल्यामुळे इथे पाण्याच्या समस्या यावर्षी पुष्कळशा जाणवल्या आहेत. त्यामुळे शेतीचे नुकसान व लोकांना आजूबाजूच्या गावांना वीस गावांना पाण्याचा पुरवठा कसल्याच प्रकारे न झाल्यामुळे अतिशय ज्वलंत प्रश्न निर्माण झाले. यासाठी कोहळीकर साहेबांनी वेगवेगळे प्रकल्प, वेगवेगळ्या योजना, पन्नास कोटी, साठ कोटी अशा प्रकारे वेगवेगळे त्यांनी विचार मांडले आणि या कार्यक्रमाला उपस्थित भाजप गटाचे व अजितदादा गटाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. परोटी गावाचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष शेळके दादा, गणेश जयस्वाल साहेब पुणे नगरीचे, त्यानंतर विलास भालेराव, काशीनाथ शिंदे, ईश्वर राठोड, नारायण दंतलवाड, प्रमोद जाधव, गणेश शेमजलवाड अशा प्रकारे सर्व पत्रकार अशा प्रकारे सर्व पत्रकार उपस्थित होते. आपण पाहत रहा jansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.